पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल. म्हणून खरं राष्ट्रगीत vande maataram असलं पाहिजे. vande maataram सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. रवींद्रनाथ टागोर यांचे फार मोठं कार्य आहे. रवींद्रनाथ टागोरांनी शिक्षण संस्थेमध्ये मोठं कार्य केलं. ब्रिटिश काळामध्ये ज्यांनी भारतावर राज्य केलं त्या काळामध्ये ज्यांनी शिक्षण संस्था चालवल्या त्यांना ब्रिटिशांना धरून चालवावं लागत होतं आणि म्हणून त्यांनी ब्रिटिशांची स्तुती केलेली आहे आणि या स्तुतीवरून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून खरं राष्ट्रगीत हे vande maataram हे झालं पाहिजे. उद्या भविष्य पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष
ramgiri maharaj वक्तव्य केलंय की jan gan मन हे राष्ट्रगीत नसलं पाहिजे, तर ज जनगण मन जनगण मन हे
ते आता का अभी हिंदी में हम लोग को भी पूछने देना यार, बस क्या.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली. आता जनगणवर पण त्याचा आक्षेप आहे. पण त्याकडे जरा म्हणा बॅन बॅनची मागणी कर ना बाबा. आता अति व्हायला लागलं रामगिरीचं.
पंचम जॉर्ज यांच्या स्वागतासाठी हे गाणं लिहिलेलं होतं.
हो, इतिहास तर रामगिरीकडनंच शिकायचा आता देशाने.
जितेंद्र आव्हाडासारखा मूर्ख माणूस मी कोणी पाहिला नाही बरं का. कारण इतिहास शिकावा लाग हा विषय नाही, इतिहास कोणी शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहेच, फक्त तो वाचण्याची गरज आहे. जो इतिहास आहे, जे इतिहासामध्ये, कारण आज लिहिलेलं नाही ते, ते पूर्वी लिहिलेलं आहे आणि म्हणून तो शिकण्याची काही आवश्यकता नाही आहे, आमच्याकडून किंवा कोणाकडून शिकण्याची आवश्यकता नाही. जो ऑलरेडी आहे तो त्यांनी वाचावा आणि खरा इतिहास त्यांनी वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल, पण त्यांना समजून घ्यायचंच नाही आहे तर हे दुर्दैव आहे.
नको तिथे नाक खुपसून नको त्या विषयामध्ये आपली अक्कल पाजळून आपला जाहीर अपमान करून घेण्याची जितुद्दीन आव्हाड यांची जुनीच सवय आहे आणि आपल्या या जुन्याच सवयीला जागत जितुद्दीन आव्हाड यांनी पुन्हा एकदा स्वतःचा जाहीर अपमान करून घेतलेला आहे, ते देखील रामगिरी महाराज यांच्याकडून. रामगिरी महाराज यांनी एक विधान केलेलं होतं, त्या विधानावर टीका करत असताना जितुद्दीन आव्हाड यांची जीभ घसरली आणि ते अत्यंत खालच्या पातळीवर रामगिरी महाराज यांच्यावर बोलायला लागले. त्यानंतर पत्रकारांनी रामगिरी महाराज यांना त्यांची प्रतिक्रिया विचारली आणि त्या प्रतिक्रियेवर प्रत्युत्तर देत असताना रामगिरी महाराज जे काही बोललेले आहेत ते तंतोतंत जितुद्दीन आव्हाड यांना लागू होतं. नेमकं हे प्रकरण काय आहे जे आपल्या देशाच्या राष्ट्रगीतापासून सुरू झालेलं आहे? तर आजच्या ह्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की रामगिरी महाराज आपल्या राष्ट्रगीताबद्दल काय बोललेले आहेत, त्याच्या मागची सत्यता काय आहे आणि त्यावर jitendra aawhad काय बरळलेले आहेत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सी।
नको त्या विषयावर बोलायचं, आपलं नसलेलं ज्ञान पाजळायचं, आपला अत्यंत धादांत खोटा असा इतिहास लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करायचा ही जितेंद्र आव्हाड यांची अत्यंत घाणेरडी आणि जुनी सवय आहे. याच सवयीला जागत त्यांनी ramgiri maharaj यांच्यावर टीका केली. ramgiri maharaj यांनी काही दिवसांपूर्वी एक विधान केलेलं होतं की आपलं जे rashtrageet आहे ते मुळात rashtrageet नसून ते एक स्वागत गीत आहे. आता ramgiri maharaj असं का म्हटले या मागे सुद्धा एक कहाणी आहे मित्रांनो, ती कहाणी आम्ही तुम्हाला नंतर पुढे सांगणारच आहोत. मात्र या अगोदर जाणून घेऊया की ramgiri maharaj जे बोलले त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली. तर जितेंद्र आव्हाड असं बोलून गेले, आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली आहे, बॅनची मागणी करना बाबा, आता अति व्हायला लागलंय, या रामगिरीचं आता खरंच अति व्हायला लागलंय. इतिहास आता काय आम्ही रामगिरीकडून शिकायचा आहे का? देशानं आता काय रामगिरीकडून इतिहास शिकून घ्यायचा आहे? अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी ramgiri maharaj यांच्यावर केली. आणि त्यानंतर यावर प्रतिक्रिया देताना ramgiri maharaj स्पष्ट म्हणून गेले की जितेंद्र आव्हाडांसारखा मूर्ख माणूस मी आतापर्यंत आयुष्यात कधीही बघितलेला नाही. या शब्दात ramgiri maharaj यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा समाचार घेतला. खरं तर ramgiri maharaj यांनी देशाचं rashtrageet jan gan मन नाही तर vande maataram असावं अशी मागणी केली आणि त्यांनी आपले हे विचार बोलून दाखवले. आता एखाद्याने आपले विचार बोलून दाखवणं हे सुद्धा आव्हाडांना मान्य नाहीच आहे का? म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा जो काही प्रकार आहे तो केवळ फक्त आव्हाडांपुरताच मर्यादित आहे का? की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, अफजल खान त्याच्या सीमा वाढवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आलेला होता, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे अक्कल तोडण्याचे प्रकार यांचा अधिकार फक्त आव्हाडांनाच आहे का? मूळ घटना अशी आहे की छत्रपती sambhajinagarमध्ये अयोध्या चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी ramgiri maharaj आलेले होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, प्रत्येक चित्रपटाच्या सुरुवातीपूर्वी rashtragan वाजवलं जातं. खरं तर हे rashtragan, ज्याला आपण rashtragan म्हणतो, ते खरं तर एक गीत आहे.
जे रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे अकरा साली कोलकाता येथे जॉर्ज पंचम यांच्या समोर गायलेलं होतं. ते राष्ट्राला संबोधून गायलं गेलं नव्हतं, तर ती जॉर्ज पंचम यांची स्तुती करण्यासाठी गायलं गेलेलं होतं. त्यामुळे हे गीत राष्ट्राला समर्पित नाही, म्हणूनच याला राष्ट्रगीत म्हणू नये. त्याऐवजी vande maataram म्हणणं हे आपल्या देशासाठी सर्वार्थाने राष्ट्रगीत आहे. रामगिरी महाराज पुढे असंही म्हटले की रवींद्रनाथ टागोर यांचं शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं कार्य आहे, पण सध्या ज्याप्रमाणे शिक्षण संस्था चालवणाऱ्या लोकांना राजकीय लोकांशी समतोल राखावा लागतो, ब्रिटिश काळात सुद्धा शिक्षण संस्था चालवणाऱ्यांना ब्रिटिशांना धरूनच चालावं लागत होतं आणि म्हणूनच टागोर ब्रिटिशांची स्तुती करत होते आणि म्हणूनच जॉर्ज पंचम यांच्या स्वागतासाठी त्यांनी जे गीत लिहिलं तेच गीत गाऊन दाखवलं आणि तेच गीत नंतर राष्ट्रगीत म्हणून आपण स्वीकारलेलं आहे. ब्रिटिशांच्याच मेहरबानीमुळे रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार मिळाला असं रामगिरी महाराज बोलून गेले आणि त्यांच्या या वक्तव्यावर jitendra aawhad यांनी लगेच आगपाखड करायला सुरुवात केली आणि रामगिरी महाराज यांना आता जोड्याने मारायची वेळ आलेली आहे असं ते बोलून गेलेले आहेत. खरं तर हाणामारीची भाषा, मारामारीची भाषा ही jitendra aawhad यांच्यासाठी अजिबातच नवीन नाही. महाराष्ट्रामध्ये कोणी काही बोललं की लगेच jitendra aawhad आपल्या बाह्या सरसावतात, पुढे येतात आणि लगेच म्हणायला लागतात की याला मारा, त्याला मारा, ह्याला तुडवा, त्याला तुडवा. खरं तर एखाद्याला कसं तुडवायचं हे jitendra aawhad यांनी अनंत करमुसे प्रकरणामध्ये दाखवून दिलेलं आहे. मुळातच या माणसाची प्रवृत्ती ही गुन्हेगारीच आहे, हाणामारी करण्याचीच आहे. खरं तर jitendra aawhad स्वतःला जे इतिहासकार म्हणून घेतात, समाज सुधारक म्हणून घेतात, त्यांनी आपल्या इतिहासाचं थोडं अवलोकन करायला पाहिजे होतं आणि रामगिरी महाराज यांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्याचं खंडन करायला पाहिजे होतं. मात्र त्याचं कुठलंही खंडन न करता jitendra aawhad मूर्खासारखं परत एकदा बरळून गेलेले आहेत की रामगिरी महाराज यांना जोड्यानं मारलं पाहिजे. आता रामगिरी महाराज नेमकं काय बोललेले आहेत हे आपण थोडक्यामध्ये आणि स्पष्टपणे जाणून घेऊया मित्रांनो. जॉर्ज पंचम यांच्या स्वागतासाठीच रवींद्रनाथ टागोर यांनी jan gan मन हे गीत लिहिलं. त्याचा अर्थ सुद्धा आपण जरा समजून घेऊया. आपलं राष्ट्रगीत सुरू होतं jan gan मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता या ओळींपासून. आता भारताचा तेव्हा भाग्यविधाता कोण होता? तर याचं उत्तर सरळ आहे, जॉर्ज पंचम. आता या गीतामधल्या पुढच्या ओळी काय आहेत ते पण जरा लक्षात घ्या. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधी तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे. म्हणजेच काय की तुझ्या नावासाठी आम्ही शुभ मागतो, तुमच्याच साठी आम्ही यांच्याकडून आशिष मागतो, म्हणजे वरदान मागतो. म्हणजे कोणासाठी मागतोय आपण? तर विंध्य हिमाचल यमुना गंगा यांच्यासाठी आपण आशिष मागतोय का? यांचं शुभ व्हावं असं आपण म्हणतोय का? तर नाही, आपण हे आशिष मागतोय तर जॉर्ज पंचम यांच्यासाठी, असा याचा अर्थ होतोय. यापुढची ओळ अशी आहे की गाहे तव जय गाथा, म्हणजे आतापर्यंत हे जे या ज्या ओळी होत्या की पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधित रंग तव जय गाथा गाते, म्हणजे गाहे तव जय गाथा, हे सगळेजण मिळून तुमची जयगाथा गातात. तुमची जयगाथा म्हणजे कोणाची? जॉर्ज पंचम यांची. जनगण मंगलदायक जय हे म्हणजे कोण? भारताचं आतापर्यंत ज्यांनी मंगल केलेलं आहे असे पंचम जॉर्ज, जे भारत भाग्य विधाता. आणि पुढच्या ओळी म्हणजे जय हे जय हे जय हे. आता यामध्ये कोणाचा जय जयकार होतोय? भारताचा जय जयकार होतोय का? भारताच्या संस्कृतीचा जय जयकार होतोय का? भारतातल्या कुठल्या एखाद्या क्रांतिकारकाचा किंवा भारत मातेचा जय जयकार होतोय का? तर नाही, यामध्ये जय जयकार होतोय हा केवळ आणि केवळ जॉर्ज पंचम यांचा. जॉर्ज पंचम कोलकात्यात आलेले असताना एकोणीसशे अकरा साली रवींद्रनाथ टागोर यांनी हे स्वागत गीत लिहिलं होतं, जे स्वागत गीत नंतर आपल्या पूर्वजांनी काँग्रेसला बोकांडी बसवून याला राष्ट्रगानाचा दर्जा देऊन टाकला आणि तेव्हापासून आतापर्यंत हेच राष्ट्रगीत म्हणून आपण स्वीकारत आणलेलं आहे आणि गात आलेलो आहोत. आता ramgiri maharaj यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो खरंच खूप महत्त्वाचा आहे. आपल्याकडे राष्ट्राविषयी प्रेम दाखवण्यासाठी किंवा आपल्या राष्ट्राची स्तुती करण्यासाठी एवढं एकच गाणं आहे का, किंवा एवढं एकच गीत आहे का? आपण vande maataram म्हणू शकत नाही का? जयस्तुते म्हणू शकत नाही का? मेरा रंग दे बसंती चोला म्हणू शकत नाही? याच तुलनेत म्हणायचं झालं तर मग प्रदीप यांनी लिहिलेलं ए मेरे वतन के लोगो हे सुद्धा श्रेष्ठ श्रेणीतलं एक गाणं आहे, ज्यामध्ये आपल्या देशाच्या सैनिकांचा गौरव करण्यात आलेला आहे. अशी अनेक गीतं आहेत ज्यांमधून आपल्या देशाची संस्कृती समोर येते, आपल्या देशाचा इतिहास समोर येतो, यामधून आपल्या वीरांचं कौतुक समोर येतं. अशा गाण्यांना डावलून पंचम जॉर्ज यांची स्तुती करणारं हे स्वागत गीत राष्ट्रगीत म्हणून स्वीकारण्याची तेव्हा गरजच काय होती? तेव्हा जॉर्ज पंचम यांच्या स्तुतीसाठी गायलेल्या या गीताला राष्ट्रगीत म्हणून मान्यता कशी मिळाली हे सुद्धा थोडक्यात जाणून घ्या. एकोणीसशे सदोतीस मध्ये राष्ट्रीय अधिवेशनात काँग्रेसने प्रतिपादन केले की वंदे मातरमच्या सहा कडव्यांपैकी पहिल्या दोन कडव्यांमध्ये देशाला मातृभूमी म्हणत देशाच्या सृष्टी सौंदर्याचे वर्णन केलेले आहे, म्हणून त्यामध्ये मूर्तिपूजेचा संबंध येत नाही. मात्र शेवटच्या चार कडव्यांमध्ये काही ठिकाणी मातृभूमीचे हिंदूंची देवी दुर्गेच्या रूपात वर्णन केलेले आहे, म्हणून राष्ट्रीय काँग्रेसने vande maataram गीताच्या पहिल्या दोन कडव्यांना राष्ट्रगीत म्हणून मान्यता देण्याचा प्रस्ताव ठेवला, तो मंजूर पण झाला. परंतु एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र झाल्यावर काँग्रेस प्रणीत भारत सरकारने फक्त jan gan मन या गीतालाच राष्ट्रगीत म्हणून घोषित केले. वंदे मातरमची अवहेलना करणारी ही गोष्ट अनेक नेत्यांना पटली नाही. घटना समिती गठीत झाल्यानंतर vande maataram याला राष्ट्रगीताचा दर्जा देण्यावर अनेकदा चर्चा झाली. अखेर घटना समितीचे अध्यक्ष देशभक्त डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटना लागू होण्याच्या दोन दिवसांपूर्वी चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटना समितीत हा ठराव मान्य करून घेतला. अशा प्रकारे वंदे मातरमला राष्ट्रगीताचा दर्जा मिळाला. सात सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीला या राष्ट्रगीताची शताब्दी संपूर्ण देशात उत्साहात साजरी करण्यात आली. सात सप्टेंबर दोन हजार सहा मध्ये या राष्ट्रगीताला एकशे पंचवीस वर्ष झाल्याबद्दल या गीताच्या शतकोत्तरी रौप्य महोत्सवाचे समारंभ देखील झाले. मात्र बावीस ऑगस्ट दोन हजार सहा रोजी युपीए सरकारने संसदेतून घोषणा केली की शाळांमध्ये सात सप्टेंबर रोजी vande maataram हे राष्ट्रगीत गाणं हे ऐच्छिक असेल. मात्र तेव्हा भारतीय जनता पार्टीने शाळांमधून राष्ट्रगीत म्हणणे अनिवार्य केले पाहिजे अशी जोरकस मागणी केली, परंतु युपीए सरकारने ही मागणी मान्य केली नाही. या दिवशी देशभरातील शाळांमध्ये हे राष्ट्रगीत अतिशय उत्साहाने गायले गेले आणि अनेक मुस्लिम संस्थांनी याला समर्थन दिले. लक्षात घ्या मित्रांनो, vande maataram या गीतामध्ये आपल्या भारत मातेला दुर्गेचं स्वरूप मानलं गेलेलं आहे आणि हे केवळ हिंदूंचं प्रतीक आहे असं म्हणत काँग्रेसने जॉर्ज पंचम त्या ब्रिटिशाची, त्या गोऱ्याची स्तुती करणारं गाणं राष्ट्रगीत म्हणून आपल्या उरावर मारलं, आपल्या बोकांडी बसवलं आणि vande maataram या आपल्या अत्यंत जाज्वल्य अशा राष्ट्रगीताला मागे सारण्यात आलं. आता तुम्ही सांगा, ramgiri maharaj जे बोललेले आहेत त्यामध्ये वाईट काय आहे, किंवा त्यांना जोड्याने मारा असं जे jitendra aawhad बोललेले आहेत ते कितपत योग्य आहे? खरं तर jitendra aawhad यांच्यावर बोलण्यासारखा किंवा यांच्या विद्वत्तेवर बोलण्यासारखा देखील हा माणूस अजिबातच नाही. मात्र लोकांपर्यंत सत्य इतिहास पोहोचावा म्हणूनच आज हा व्हिडिओ करण्याचा आम्ही प्रपंच केला. आपल्या देशामध्ये अनेक जण आजही असं म्हणत आहेत की आपला देश हिंदू राष्ट्र होता, हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू राष्ट्रच राहणार आहे. फेक सेक्युलरवादी लोकांनी मध्यंतरी अर्बन नक्सलवादी लोकांसोबत जो घाणेरडा अजेंडा चालवण्याचा प्रयत्न केलेला होता त्याला गेल्या दहा वर्षांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारने आणि प्रयत्नांनी धूळ चारायला सुरुवात केलेली आहे आणि याचाच पोटशूळ म्हणून जितेंद्र आव्हाडांसारखी अर्बन नक्सलवादी पिलावळ नको नको त्या विषयांवर आपल्याला नसलेलं ज्ञान पाजळत बसतात. मात्र ही भूमी संतांची आहे, ही भूमी हिंदूंची आहे, ही प्रभू श्री रामांची भूमी आहे. याच प्रभू श्री रामांच्या अस्तित्वावरच काँग्रेसने प्रश्नचिन्ह लावलेले होते आणि प्रभू श्री रामांच्या राम मंदिराच्या खटल्याच्या विरोधामध्ये बावीस वकील दिलेले होते ते ह्याच काँग्रेसने. आणि आज हेच काँग्रेसी प्रभू श्रीरामांचं नाव घेत मत मागत सुटलेले आहेत. तेव्हा अशा बेगडी लोकांपासून सावधान राहा मित्रांनो, अशा लोकांच्या आहारी अजिबातच जाऊ नका. आपल्या याच प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाला यांच्याच तथाकथित स्वतःच्याच अनुयायी असलेल्या सेविकांसोबत स्वतःची लैंगिक शक्ती तपासून बघण्यासाठी आणि लैंगिक नियंत्रण तपासून बघण्यासाठी उघडं नागडं झोपत पण होता. तेव्हा असल्या लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका. यांनी जे भंपक ईश्वर अल्ला घुसडवून आपलं मूळ पवित्र राम भजन भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केलाय ना, ते समूळ उखाडून टाका. मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि मूळ पवित्र राम भजनच ऐका. खोटा इतिहास आणि भंपक गाणी अजिबातच ऐकू नका. आपल्या पुढच्या पिढीला खरा इतिहास नक्की ऐकवा मित्रांनो, ही काळाची गरज झालेली आहे. तेव्हा व्हिडिओच्या लिंकमध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, लिंकला नक्की क्लिक करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. jitendra aawhad Ramgiri महाराजांबद्दल जे बोललेले आहेत की आता रामगिरी महाराज यांना जोड्याने मारण्याची वेळ आलेली आहे, यावर तुमचं नेमकं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर असं वाटत असेल की रामगिरी महाराज नव्हे तर रामगिरी महाराज यांनाच अदवा तदवा बोलणाऱ्याला दोन जोडे हाणले पाहिजेत, तर तुमचे ते शब्दरूपी दोन जोडे कमेंटमध्ये नक्की मांडा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या त्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. jay hind, जय महाराष्ट्र, vande maataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.